दोन ट्रॉफिक पाहिजे होते, ते आतापर्यंत दिलेले नाहीत. ह्या आधी बी साहेब होते, त्यांना बी दहा वेळा अर्ज दिलेला आहे, आता बी दिलेला आहे. आम्हाला दोन ट्रॉफिक मिळण्याची विनंती आहे. आम्हाला अ- अनधिकृत रिक्षावाले आतमध्ये येतात आणि ते त्यांच्याकडे लायसन नाही, बॅच नाही, असे किती तर रिक्षावाले आतमध्ये येतात, नंबर तोडतात आणि फोर्चमध्ये जाऊन भाडा भरतात आणि त्यांनी अरेरावी भाषा करतात. वयाचं भान नाही त्यांना. तुम्हाला मारू आम्ही, तुम्हाला असं करू, तुम्ही बाहेर तर या, या अशी दमदाटी करतात.
आता तुमची रिक्षा संघटनेची नेमकी मागणी काय आहे?
मागणी आम्हाला दोन ट्रॉफिक पाहिजे सर, दोन ट्रॉफिक पाहिजे. दोन ट्रॉफिक आम्हाला मिळण्यास विनंती पाहिजे.
पर- आणि परवानगी जे बाहेरचे रिक्षात बसतात त्यांचं लगेज वगैरे विसरलंय की परत इथेच येतात क्यू मध्ये आम्हाला विचारायला. चालू गाडीमध्ये बसतात, रनिंग गाडीमध्ये, त्याचा आम्ही हे घेणार नाही, हा, दखल घेणार नाही.
हं. जबाबदारी घ्या.
हा, मग मग क्यू मध्ये बसावं.
एकशे चाळीस सर, एकशे चाळीस आमचे सभासद आहेत,
हा
हं.
त्यांचं रजिस्ट्रेशन आहे आणि त्यांचं आधार कार्ड आहे, त्यांचे फोन नंबर आहे. त्यांच्या गाडीत जर काय विसरलं त्यांनी आणून अध्यक्षाकडे देतात.
हा हा असं बोला.